Tu Hire Maza Mitwa या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, डॉक्टर हे ईश्वरी व तिच्या आईला सांगतात की तुमचे बाबा आता बेशुद्ध राहिलेले नाही, तर ते कोमामध्ये गेलेले आहेत. आणि तेव्हा ईश्वरी व तिच्या आईला दोघींनाही खूप मोठा धक्का बसतो. इकडे आपण पाहतो राकेश हा एका व्यक्तीला फोन करतो. तो बोलतो, मला काही बँकेचे काम आहे, मनी लॉन्ड्रिंगचे पैसे आहेत ना ते आपल्याला अर्णवच्या खात्यावर दाखवायचे आहेत. एक लक्षात ठेवा, या सर्व प्रकरणामध्ये अर्णवला कायमस्वरूपी आपल्याला अडकवायचं आहे. असे बोलून तो फोन ठेवतो. तर त्याच्या पाठीमागे अंजली उभी असते आणि अंजली राकेशला हे सर्व बोलणे ऐकलेले असते, तेव्हा तिला अतिशय राग येतो. त्यानंतर आपण पाहतो अर्णव हा ईश्वरीला भेटायला गेलेला असतो आणि तो बोलतो, तिला काही बोल बोलण्याचा प्रयत्न करतो, परंतु ईश्वरी काही बोलत नाही. ते बोलते, अर्णव सर, तुम्ही माझ्यापासून दूर राहा. आज तुमच्यामुळे माझे बाबा हे कोमामध्ये गेलेले आहेत. ती लढाई तुम्ही सुरू केलेली आहे, परंतु याचा शेवट हा मीच करणार आहे. तेव्हा अर्णव हा काहीच बोलू शकत नाही. पुढे येणाऱ्या भागामध्ये ईश्वरीच्या समोर सर्व सत्य परिस्थिती येणार का, हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. Tu Hire Maza Mitwa या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.